जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नवी अभिमानाने डोलतो, हिंदवी स्वराज्याचा पताका नवी अभिमानाने डोलतो. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलतोय, मी जिजाऊ बोलते. होय, आम्ही आलो तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. होय, मीच ती जिने सर्वप्रथम स्वराज्याचे स्वप्न पाहिले. होय, मीच ती जी महाराष्ट्राच्या मातीवर स्वराज्याचे बीज रोवले. होय, मीच ती जिने शिवबाला घडवले. होय, मीच ती जाधवांची लेक आणि भोसले घराण्यांची सून, जिजाबाई शहाजीराजे भोसले. एक काळ असा होता मावळ्यांनो, या महाराष्ट्रात अनेक परकीय सत्ता धुमाकूळ घालत होत्या. अशा काळात आमचा जन्म झाला. आई म्हाळसा राणी व वडील लखुजीराव जाधव आमच्या जन्मावेळी खूप खुश झाले. सर्वत्र आनंदाला उधाण आले. दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली. एवढंच नाही, हत्तीवरून साखरही वाटण्यात आली आणि आमचं नाव ठेवलं गेलं जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदाराची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्ला मसलत, रयतेची गारहाणी, न्याय निवाडा त्याने त्याचेच असे होते आमचे बालपण. आम्ही युद्धकला शिकलो. त्याचबरोबर मुलींची एक फौजही आम्ही तयार केली. आम्ही पहाटे जेव्हा रपेट मारायला जायचो तेव्हा गावाकुसातल्या काही बायका नाकही मुरडायच्या, तर काही म्हणायच्या, कसं होणार या पोरीचं? पण आम्ही निश्चय केला स्वतःसोबत इतरांचेही रक्षण करण्याचा. शहाजीराजे आणि आमचे लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागला. आम्हाला विलक्षण डोहाळे लागले होते. आम्हाला मेवा मिठाई किंवा सुगंधी सरबतही नको होते. आमचे डोहाळेच वेगळे होते. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते. डोंगर चढून किल्ले पहावेसे वाटत होते. धनुष्यबाण, भाला, तलवार हाती घेऊन चिलखत चढून लढाया कराव्याच्या वाटत होत्या. आम्हाला एकूण 6 अपत्य झाली. पहिले संभाजीराजे, नंतर 4 झाली व शेवटचे शिवबाराजे. आम्ही स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले होते. शिवबांवर आम्ही लहानपणापासूनच चांगले संस्कार केले. त्यांना युद्धकलेत पारंगत केले. सर्वांना समान न्याय देण्याचे धडे दिले. माता भगिनींचा आदर सत्कार करायला शिकवले. माणसाला माणसासारखी वागण्याची शिकवण दिली. आमच्या स्वराज्य निर्मितीच्या संकल्पनासाठी आम्ही शिवबांना मार्गदर्शन करीत होते. शिवाजीराजे जेव्हा मोठमोठ्या मोहिमेवर जात असत तेव्हा आम्ही राज्यकारभारावर लक्ष ठेवत असो. राजांच्या प्रत्येक कठीण प्रसंगी आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिलो. राजांच्या मनात आत्मविश्वास, चातुर्य, संघटन, शौर्य, एकतेचे बीज पेरले होते. जिजाबाई काही सामान्य स्त्री नव्हती. ती लखुजीराव जाधवांसारख्या बलाढ्य सरदारांची कन्या व शहाजीराजांसारख्या पराक्रमी पुरुषांची पत्नी होती. जिजाबाईंना बालकडू लहानपणापासूनच मिळाले होते. जाधव व भोसले या दोन प्रसिद्ध घराण्याची लढाऊ परंपरा त्यांना एकत्र आणली होती. जिजाबाई मोठ्या स्वाभिमानी. निजामशहाने भर दरबारात त्यांच्या त्याची हत्या केली होती, याचे दुःख त्यांनी पचवले होते. जिजाबाईंनी आता निश्चय केला होता की आमचा शिवबा अशी लोकांची चहागिरी करणार नाही, तो स्वतः लढून स्वतः स्वराज्य निर्माण करेल. आंधळ्या परंपरेने सारे इथे पाईक आहेत, आंधळ्या परंपरेने सारे इथे पाईक आहेत. कितीही ओरडून सांगा, सारे इथे भैरोजी नाईक आहेत, सारे इथे भैरोजी नाईक आहेत. ज्यांनी शहाजीराजांचा वसा घेतला ते आज बोंबलत हिंडत आहेत. ज्यांनी शहाजीराजांचा वसा घेतला ते आज बोंबलत हिंडत आहेत. आजचे जिजाऊ सासवांसोबत भांडत आहेत, आजचे जिजाऊ सासवांसोबत भांडत आहेत. ती बदलण्याची चाप तुम्ही करा, माळसाहेब आम्हाला माफ करा, माळसाहेब आम्हाला माफ करा. सर्वच म्हणतात राजे पुन्हा जन्माला या. त्यासाठी आधी जिजाऊ तर जन्माला आल्या पाहिजे. जो 65 किलोची तलवार चालवतो तो येसाजी, जो 2000 सैन्यांशी एकटा लढतो तो बाजी, जो 8 घंट्यात घोडा दिल्लीवरून पुण्यात आणतो तो संताजी, जो शत्रूंच्या झुंडात शत्रूंशी वार करतो तो धनाजी, जो शिवांशी लढून शिवांचा जबडा फाडतो ते छत्रपती संभाजी. आणि या सगळ्यांना मिळून जे स्वराज्य निर्माण करतात ते छत्रपती शिवाजी. रयतेचे राजे स्वराज्य निर्माण करण्यात शिवबा यशस्वी झाले होते. जिजाऊंची स्वराज्याची संकल्पना साकार झाली होती. त्या धन्य झाल्या, त्यांना जन्माचे सार्थक मिळाल्याचे समाधान झाले. आता त्यांचा कार्यकाळ संपत आला होता. शिवबाला स्वराज्याचा लाडका राजा झालेला पाहून अखेर त्यांनी समाधानाने डोळे मिटून घेतले. जाता जाता एवढंच सांगते, आजचे जिजाऊ म्हणतात बाळ शिवबाचं व्हायचं, आजचे जिजाऊ म्हणतात बाळ शिवबाचं व्हायचं. आणि सहलीला जाताना पुढे नाही मागे नाही तर मधोमध बसायचं, कारण पुढून गाडी ठोकली काय मागून गाडी ठोकली काय आतमधल्यानं मात्र सुरक्षित राहायचं. काय तर आजची आई म्हणते बाळ शिवबाचं व्हायचं. सूर्यनारायण जर कधी उगवलेच नसते तर या आकाशाचा रंग कधी समजलाच नसता. सूर्यनारायण जर कधी उगवलेच नसते तर या आकाशाचा रंग कधी समजलाच नसता. आणि माझे छत्रपती शिवाजीराजे जन्मलेच नसते तर या हिंदू धर्माचा अर्थ कधी समजलाच नसता. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.